तर हाय नमस्कार, जय भीम सगळ्याला, जय शिवराय. कारण का परत जय भीम म्हटल्यावर परत तुम्ही म्हणणार जय शिवराय बी म्हणायचं. तर तुम्ही जसं तुम्ही सांगाल तसं मी करत जाईन, कारण का तुम्ही मला सपोर्ट करताय त्याच्यामुळं. तर असंच माझ्या पाठीशी तुमचा आशीर्वाद राहू द्या. मी करते एक चपात्या. माझं काही कोणी हे कॅमेरा धराय नाही, कारण का आणि ते आहे तर तिकडं आंघोळ करते, ते ताई करते अभ्यास, मी करते चपात्या. काय का तर ह्यांना जावं लागतंय. ताईचा अजून चार दिवस पेपर आहे, तर मला बी कामाला जावं लागतंय. तर आज आपल्याला नाही राहिलेलं आमका झालं मकाचं होतं ते. आज आहे भट्टीवरच दोघं दोघ जण आम्ही काम करायला. तर तिथला बी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. तर असं प्रत्येक जणाला माझा व्हिडिओ आलेलं भारी वाटतंय. आणि असं निवांत बसायला बोलायला तेवढा माझ्याकडे टाईम बी नसते. तर असे बी कमी आले की राधाला नावं ठेवते ते. तर राधाला बी नावं ठेवू नका, कारण का ती मनानं खूप लय भारी आहे त्या बरं का. आणि ज्याचं खावावं त्याचं गावावं बघा, कारण का त्यांनी आपल्याला अनावर बसवलेलं असतं या. तशी कुणाला बैमानी करू नये. तर आपला आपला चाललाय चुलीवर स्वयंपाक मस्त पैकी बघा चपात्या. तर अशा बी कमेंट आल्या मला की तुला सासू सासरा नाही ते का. तर मला सासू सासरं न नणंद दीर जाव परत आई वडील भाऊ बहीण सगळे आहेत बघा. सगळे असून बी काय करायचं, काय कामाचे नसते ते कोणी. आईवडिलाचं काय असतंय स म्हणायचं की दिली तिथं मेली तो. एकदा लग्न झाल्यावर काय बाप्पाचा हक्क असतो का?
नसते बरोबर.
हो, तो कधी मला म्हणते तर नसते बरोबर काय, पण तेवढ्यात बी देते ती मला करते ते. सास सासऱ्याचा प्रश्न आला तर सास सासरं आता त्यांना हाय आपली ननद तीच घालते खायला प्यायला, त्यांना आमच्याकडे वाटत नाही. त्यांची आई ते अपंग पोरगी ते सांभाळायला असते सासू. तर उद्या येणारच आहे सासू.
खरं आहे का नाही? हं?
हम्म.
खरं आहे का खोटं?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हम्म. मालक येते नाही आता.
मालक येतील की.
आज इथलंच काम काढावं लागलं पटकन.
हम्म.
येते नाही आता शेजारी पाजारी.
शेजा पाजारी येतील की आता. तर ह्यांचं काय म्हणणं आहे बघा थोडंसं.
कशाचं?
हं, काहीतरी असेलच की.
काय झालंय आता ते तसलं काय म्हणते ते युट्यूबचं पूर्ण झाले की वन के, हां वन के
वन के झालं, वन के पूर्ण झालं.
झालं आता. पण तसलंही करायचं.
काय मॉनिटायझर आता ते कवा कुठं असतंय काय माहिती.
हां, वहिनीला माहिती आहे ना.
हाय म्हणले ते यायचं तर मग काय आम्हाला आज बोलवलंय राहताय ना तिकडं, तर म्हणलं येत तुम्ही. आणि त्यांचा हिडो बी काय येत नाही, तर ते जरा त्यांची काल मी त्यांना फोन केला, मी म्हणलं मला बी काळजी लागली की की ताई तुम्ही हिडो बी टाका नाही, काय झालंय, फोन बी उचला नाही माझा, काय नाही. मी जेवायला काल दुपारी आल्यावर त्यांना फोन केलता, तर ती काय म्हणल्या काय नाही मला बरंच वाटत नाही.
हं.
तर आज आज म्हणल्या टाकते हिडो, तर येईल मग त्यांचा आज हिडो. परत असे बी कमेंट आले ते की ज्योतीचं काय हिडो येत नाही, तर त्यांचं नवीन I D खोललेली आहे. बानू कशी आहे, तर बानू ती आजारीच आहे, त्या बरं आहे बरं वाटत नाही त्यांना. तर त्यांच्या नवीन आय डीवरती जावा तिथं हिडो चालू आहे त्यांचं, बंद नाही तर. पहिली I D बंद पडली त्यांची, कशानं काय माहीत नाही. ते चौदा का तेरा दिवसांनी चालू व्हायची वाटतं. मी बी ती रात्री हिडो बघितला म्हणून तुम्हाला आज सांगते. आणि मला रात्रीच दिसली ती नवीन I D खुलली म्हणून. आणि मी भाच्यांना असं कुणाला कुठल्या कोण का असं ना, जे माझ्या वयाचं असो नाही तर का नात्यात जोडलेला असो, भाच्यांना भाचींना मी आवाज आवाज बोलते. जर त्या पंचावन्न वर्षाच्या एक मावशी आहे त्या, त्यामध्ये तुझा नंबर दे मला. तर मावशी तुम्हीच माझा तुमचा नंबर द्या, कोणाला माझा नंबर लागायचा असेल ते तुम्हीच द्या, मी तुम्हाला फोन करत जाईन. कारण का मी नंबर तुम्हाला सगळ्याला देऊन परत बघितली की माणसं कशी असते ती कशी नसते ती, परत वाद ती होणार आमच्या घरात.
म्हणजे मी कशावर न म्हणते की राजताईला तेवढं करते ती माणसं, त्याच्यामुळे मी कोणाला नंबर देणार नाही. कोणाला माझा नंबर पाहिजे असला तर तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला फोन करेन, मग माझा नंबर तुमच्यापाशी पो पोचल आहे का ना, असंच की.
काय नाही की ग, नाही की.
कारण का माणसं कशी असतात ती चांगलं सुखी परपंच चाललेलं का नाही त्याच्यात चमच्या ढवळते तीच. असं आपण तर नंबर व्हायरल ते केल्यावर हे करणार केल्यावर परत म्हणणार की आता नाही म्हणलं तरी परत तर म्हणणार की बघा ह्यांनी भीक मागून खाल्लं आणि आता ही झाले ती अमकं फलानं लय असतंय की. म्हणजे मी दुसऱ्याचा व्हिडिओ बघून मी सांगते या, आपल्याला काय तसा अनुभव नाही, त्याच्यामुळं आपल्याला का जी माझी परिस्थिती आहे ती अशीच राहणार आहे. मी काय परिस्थिती जरी सुधारली तुमच्या आशीर्वादानं तर माझं बोलणं माझा व्हिडिओ असंच येणार आहे, तर माझा काय बदल होणार नाही. ही तुम्ही व्हिडिओ का बी महाग जाऊन कधी बी बघायचा ही व्हिडिओ. मी पुढच्या काळात तरी असं जरा सुधारली बिदरली तरी तर आपण लोकांनी तसलं काय ओव्हर विवर करणार नाही, काय नाही की आलाय पैसा आणि माजायचं तसलं नाही आपल्याकडं.
चांगल्या पैशाला
हम्म
चांगल्या कामाला पैसा लावायचा.
चांगल्या कामालाच पैसा लावणार आहे, तसं
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जनावराचा लय नाद आहे. आमच्याकडे चार पैसे आज असतं तर आम्ही दोन कालवडं घेऊन सांभाळत बसलो.
बसलो असतो मग काय. पण अडचणी असते ते. आणि मी काय मोठेपणा आता ताई कुठल्या तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, मी की मोठेपणा सांगते आणि ते
आणि भटीवर काम करायचा विषय म्हणजे आला म्हणजे दुसरा काय विषय नाही हो. हे लेकरांचं शिक्षण आहे, पोरगी आहे हुशार आपली ताई.
कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की
हां, मग त्यामुळं आम्हाला इथं गुतायचं आलं, नाहीतर आम्ही इथं गुतलो पण नसतो. पण एकाच ताईमुळं शाळा पण एका जागेला राहिलं म्हणजे चिटकून शाळा ही लेकरांची होती, दुसरं काय. आता एक एक मालकाकडं मी दहा दहा वर्ष काढलं बघा, एक शेजन काढलं दहा वर्ष एका एका मालकाकडं काढलं.
आता इथे चौथं वर्ष आहे आम्ही आता इथं आलेलो.
हिला कामाला कधीच लावत नव्हतं बाहेर, भटीवरचं नाही काय नाही, एक भाकरी करून स्वयंपाक पाणी आणि लेकराचं लेकरं म्हणजे ताई एकटीच होती आम्हाला. ताईच्या पाठीवर दहा वर्षांनी ती पोरगं झालंय दादा. मी ड्रायव्हर पहिल्यापासून ड्रायव्हरकीच करत होतो. दिवस चांगलं येते तर एक ना एक दिवस येत असतोय चांगला आपल्याला, पण त्या आलेल्या दिवसाला पाठ देणं काम आहे ना आपलं.
मग काय तर सगळे म्हणतात ते मला असंच तुमची जोडी भारी आहे, तर खरंच जोडी आमची भारी आहे. सुखी तर आहे बघा, हे उड मात्र खरं आहे. खाऊन पिऊन कसं
भांडणं तणणं मारामारी शिव्या गाळ्या तसलं काय नसल्या.
तसलं. आणि तुम्हाला शेवटपर्यंत जवळ माझा व्हिडिओ येतं का नाही तोपर्यंत तुम्हाला माझं भांडण बिंडण कधीच कधीच तुम्हाला दिसणार नाही. अजून आमच्यात इथं तर सगळे मालक ते नवस ते बाबा बघा म्हणते ते की आम्ही पहिल्यांदाच असली जोड बघतोय की कधी भांडण नाही, कधी नाही, काय नाही, सगळ्याला गोड बोलून ही, कारण का आपल्याला जगायचं असतं या. आणि नवऱ्या नवऱ्याशिवाय सतनागत असते या, आणि नवऱ्याला बायकोशिवाय
विश्वास पटला त्यांना.
हे सो
आता ह्यांचं नाही नाही म्हणलं तरी दहा दहा लाखाचा माल इथं फडात बहा बट्या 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 असते त्या, दोन दोन तीन तीन भट्या. आता कोण इथं अल्टरनेट बघायला यायचे? शंभर इट इकली तर चौदाशे रुपये येते शंभर. हां, पण विश्वास कशाला केलाय?
मग विश्वास कशाला तर एवढं सगळं जुळा सोडून आमच्यावर सगळे त्यांची एक ना ती आहे ती ती
सगळे एक ना तुम्हाला सांगतो, खोऱ्या पाट्या रोटर सगळी पाईप
लोटर तर ती सत्तर हजार पंच्याहत्तर हजाराचा आहे, पंच्याऐंशी हजाराचा.
पंच्याऐंशी हजारात तुम्हाला धावतो की आता ते रोटर आता चिखल फिरवायला ये माझ्याकडेच असतो या.
हम्म
आता चिखलात रबडी करायला
एवढं मोठं त्यांचं इटाचं पैसे ते आलेलं तर ही ह्यांच्याकडेच असते ते,
मी आता शेवटी इथं काय ट्रॅक्टर चालवाय असतो या.
कारण का मालक ती येत नाही ती.
मग ट्रॅक्टर चालवाय आल्यावर चार हजार ठोकळा निघतो बघा एका टेलरमध्ये, दोन दोन हजार ठोकळा बसतोय. चौदा हजारानं म्हणजे बघा की
लाखभर रुपये तर येतात ते.
अठ्ठावीस हजार रुपयाचं दोन हजार ठोकळा हो ना, आणि ते अठ्ठावीस म्हणजे चार हजार कमी साठ हजार रुपये खेपाला येते.
एक दिवशी तसंच झालं तर एक दिवशी असंच पॅन्ट फाटलेली होती आणि असं सत्तर हजाराचा बंडेल दिला.
हे पॅन्टीतनं पैसे इकडं खाली पडलं फाटलेलं. गडबड वाजते बोले,
आणि दिवस मावळा होता, ताई तर घरीच होती एकटी, म्हणजे एकटी म्हणजे मालक असते तीच, पण अंधार पडल्यावर दुसरे काम असते तर चिकोल ते करायचा.
गडबड गडबड गडबड. हम्म
आणि नेमकं इथून तिथून आल्यावर मालकाच्या पुढं सगळं पैसे ग हे झाले की मागणंच गळत आलं. बघा म्हणलं कसली बिलामत होती की परत बघा किती आळ येतं या. आला असता का नाही आमच्यावर तेवढा बोज, सत्तर हजाराचा बोज भरला भरावा लागला असता आम्हाला.
सगळं इथं येऊन मी चालवताना असा हात लावून बघायचो, खिशात पैसे होतं.
हम्म
इथं आल्यावर मी बघतोय तर पैसेच नाही. तर की ह्या इथं फिट आता नाईट पॅन्टी असते त्या खाली फिटन हे कामात असले तर कपडे घालावं लागते ते.
बरमोडांनी असले पॅन्टीच.
हम्म आणि ते नेमकं खाली सटकलं, तिथनं चालताना गळलं पैसे, नेमकं इथं फडात आल्यावर.
तर बघा, माझा नंबर कोणाला पाहिजे असेल काय, मग तुमचा नंबर मला द्या, मी तुम्हाला फोन करत जाईन. मी काय नंबर व्हायरल कुठं करत नाही. तर चला आता बाय. लय व्हिडिओ मोठा झाला. बाय आणि जय भीम शेवट.